आणि परत टिकायला चांगला. दीपावलीपर्यंत कांदा आम्ही दीपावलीहून विकलेला आहे कांदा.
हां. बरोबर. म्हणजे तुम्ही साधारणतः दीपावलीपर्यंत ठेवतात कांदा.
हो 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 हो
त्यानंतर तुम्हाला भाव पण चांगला भेटतो.
हो हो.
पण कलर वगैरे डाऊन होतो का काही? वजन वगैरे काही कमी होतं का याचा?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. वजन नाही, काही नाही. वजन व्यवस्थित आहे, कलर त्याचा चांगला आहे आणि टिकायला चांगला आहे आणि त्याच्या मागं भाव बी चांगला भेटतो त्याला.
हां. बरोबर. हां. भाव चांगला भेटतो.
हो.
म्हणजे कांद्याचे पैसे होतात बुवा आपल्याला.
होतात होतात, हो.
बरोबर. शेतकरी मित्रांनो रामराम. मी अक्षय, SB seeds मध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ओझर या गावामध्ये दादांना भेट देण्यासाठी. आता सरासरी त्यांना 3 ते 4 वर्ष झाले आपलं SB समृद्धीचं बियाणे वापरता वापरता. आपण बोलूया डायरेक्ट दादांसोबत की त्यांना काय अनुभव आहे. दादा रामराम.
नमस्कार.
तुमचं नाव गाव सांगा.
बाबाजी देवराम मोरे, ओझर, मुक्काम पोस्ट ओझर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.
हां. अच्छा, तुमचा फोन नंबर सांगा.
9657302737.
बरं, हे तुम्ही कोणत्या कंपनीचं कांदा बियाणं वापरलंय?
समृद्धी.
समृद्धीचं वापरले, SB समृद्धीचं गुलाबी.
गुलाबी, हो. SB समृद्धी.
बरं, तुम्ही हे किती वर्षापासून वापरत आहात?
हं. आता हे चौथं वर्ष आहे.
अच्छा, चौथ्या वर्षापर्यंत तुम्हाला आतापर्यंत काय काय अनुभव आले या बियाण्याचे?
आणि इतर कंपनीपेक्षा पिकायला चांगला, टिकायला चांगला, उत्पन्न चांगलं आणि भाव चांगला.
हं. अच्छा. हां. अच्छा.
हो, आता हा जरी कांदा आहे, आम्ही हा दिपाळीतच खोलू.
हां. अच्छा, म्हणजे सरासरी ही जी चाळ आहे, ही किती ट्रॅक्टर आहे या चाळीमध्ये?
हं. ही आता 17-18 ट्रॅक्टर कांदा.
17-18 ट्रॅक्टर आहे आणि अजून पण चाळ आहे का तुमच्याकडे?
हं. चाळ, हा दुसरी चाळ आहे आपल्या तिकडे.
बरं, म्हणजे टोटल ॲव्हरेज तुम्ही किती किलो घेतलेलं होतं या बियाणं?
ते 20 किलो घेतलं होतं.
20 किलो.
हं.
म्हणजे आता टोटल तुमच्याकडे किती ट्रॅक्टर कांदा आहे आपला?
आज सर्व 60-65 ट्रॅक्टर कांदा आहे.
60-65 ट्रॅक्टर. म्हणजे सरासरी ॲव्हरेजनुसार चांगलं आहे उत्पन्न वगैरे.
65. चांगलं, हो हो हो. हं.
हं. दरवर्षी तुम्ही लावतात त्यावेळेस मार्केटला घेऊन जाता, भाव वगैरे कसा जातो त्यांचा?
भाव एकच नंबर क्वालिटी. मागच्या वर्षी आपण बियाणाला कांदा दिला होता हा.
अच्छा, म्हणजे
बियाणं कंपनीवाली घेऊन जाऊ राहिले घरी बसून बस.
अच्छा, म्हणजे इतर कंपन्या पण तुमच्याकडनं कांदा घेऊन जातात बियाण्यासाठी.
हो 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 हो
म्हणजे आहे क्वालिटी आहे 3 वर्षापर्यंत.
हो, या या.
बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगणार तुमचा अनुभव की हा का लावावा हा हे बियाणं असं?
याला फक्त एकच कारण आहे, टिकायला चांगलं आहे, उत्पन्न चांगलं आहे आणि कमी पाणी लागतं.
हां. अच्छा. हां.
कमी पाण्यात चांगलं उत्पन्न आहे आणि खर्च कमी आहे. फक्त लागवड आणि काढायला खर्च लागतो, पण टिकायला चांगला आहे, काढायला चांगला आहे, परत उत्पन्न चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे, पैसा चांगला आहे त्याच्या मागं.
खर्च कमी. हां. अच्छा. हं. बरोबर. हां. आणि जेव्हा तुम्ही इतर कंपन्यांचा अगोदर लावत होते, त्याच्यामध्ये तुम्हाला काय नुकसान बघायला भेटायचे?
हम्म. हम्म. नुकसान एवढंच, तो कांदा टिकत नव्हता.
हां.
एक, त्याला क्वालिटी नव्हती.
अच्छा.
दोन, आणि त्याला भाव कमी भेटत होता.
हां. बरोबर.
समृद्धी गुलाबी चांगला कांदा आहे समजा.
समृद्धी गुलाबी चांगलं आहे.
हो.
म्हणजे तुम्ही आम्ही जे बियाणं तुम्हाला देतो याच्यामध्ये तुम्ही सॅटिस्फाय आहेत का?
हो हो, या या.
बरोबर.
हम्म.
म्हणजे इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल या बियाण्याचा?
या बियाण्याचं शेतकऱ्यांनी एक वेळेस का ना हा कांदा लावून बघावा, हे बियाणं खरेदी करून लावून पाहावा, टिकून पाहावा आणि विकावा, असं माझी इच्छा आहे बस, असं काय.
हं. बरोबर. हं. बरोबर. म्हणजे एकदा घेतल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल त्या गोष्टीचा.
येईल, हो हो.
बरोबर.
घेतल्याशिवाय अनुभव होणार आणि केल्याशिवाय समजणार नाही, असं केलं गेलं पाहिजे.
बरोबर. हां.
आणि परत टिकायला चांगला आहे. दिपाळीपर्यंत कांदा आम्ही दिपाळीहून विकलेला आहे कांदा.
हा. बरोबर. म्हणजे तुम्ही साधारणतः दीपावलीपर्यंत ठेवतात कांदा.
हो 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 हो.
त्यानंतर तुम्हाला भाव पण चांगला भेटतो.
हो हो.
पण कलर वगैरे डाऊन होतो का काही? वजन वगैरे काही कमी होतं का यांचा?
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. वजन नाही, काही नाही. वजन व्यवस्थित आहे, कलर त्याचा चांगला आहे आणि टिकायला चांगला आहे आणि त्याच्या मागं भाव बी चांगला भेटतो त्याला.
हा. बरोबर. भाव चांगला भेटतो.
हो.
म्हणजे कांद्याचे पैसे होतात बुवा आपल्याला.
होतो होतात हो.
बरोबर. अच्छा. ठीक आहे. जसं की तुम्ही ऐकलंय दादांचा अनुभव 4 वर्षाचा कसा आलाय की त्यांनी पूर्ण सांगितलं जर्मिनेशन पासून उगवण क्षमतेपासून तर कांदा तर मार्केटला घेऊन जाचपर्यंत त्यांना काय काय अनुभव आलेले आहेत ते त्यांनी तुम्हाला सांगितले. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.